बघा, राजाभाऊनी आपल्या जवळील सायकल शेकडा पंधरा तोट्याने चार हजार दोनशे पन्नास रुपयास विकली. जर त्यांना शेकडा पंधरा नफा हवा असेल तर त्यांनी ती सायकल किती रुपयास विकावी असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? राजाभाऊनी आपल्या जवळील सायकल शेकडा पंधरा तोट्यानं चार हजार दोनशे पन्नास रुपयाला विकली. विक्री गुणिला शंभर भागीला शंभर वजा व्यवहारात झालेला शेकडा तोटा पंधरा. खरेदी किंमत काढण्याचे हे सूत्र आहे. वाटल्यास शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. खरेदी किंमत काढण्याचं सूत्र, ज्या प्रकरणात तोटा होतो, विक्री किंमत गुणिला शंभर भागीला शंभर वजा शेकडा तोटा. ज्या व्यवहारामध्ये नफा होतो, खरेदी किंमत काढायची कशी? विक्री किंमत गुणिला शंभर भागीला शंभर अधिक शेकडा नफा. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. चार हजार दोनशे पन्नास गुणिला शंभर आणि भागीला ही वजाबाकी पंच्याऐंशी हा भाग पन्नास न जातो सर, म्हणजे पन्नास गुणिला शंभर अर्थात पाच हजार रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत. लक्ष द्या. आता तोटा असो किंवा नफा हा होत असतो खरेदीवर. आता या राजाभाऊंना पंधरा टक्के नफा हवा. नफा असो किंवा तोटा हा खरेदीवर होत असतो. राजाभाऊंना राजाभाऊंना पंधरा टक्के नफा हवा. खरेदी किंमत मिळाली पाच हजार, याचे पंधरा टक्के काढा. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा. पन्नास गुणिला पंधरा उरतात, गुणाकार सातशे पन्नास रुपये त्यांना नफा हवा. प्रश्न विचारला की ती सायकल त्यांनी किती रुपयास विकावी जर त्यांना पंधरा टक्के व्यवहारामध्ये नफा हवा असेल. खरेदी किंमत पाच हजार हा पंधरा टक्के नफा सातशे पन्नास यांची बेरीज म्हणजे पाच हजार सातशे पन्नास. अर्थातच काय तर ही असणार विक्री. लक्ष द्या, या दोन गोष्टींची बेरीज म्हणजे विक्री असते. पाच हजार सातशे पन्नास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.